नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जसं की आता दोन दिवसापूर्वीच आदितीताई तटकरे यांनी सांगितले की की जसेही आता म्हणजे सव्वीस जानेवारीच्या आधी, म्हणजे आता एक दोन ते चार दिवसापूर्वीच, म्हणजे आता आपले आज आहे एकवीस तारीख, तर आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे जानेवारीचा हा सातवा हप्ता हा आजपासूनच जमा व्हायला आजपासूनच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारीचा सातवा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना आज अतिशय आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. तर जसे की आता सांगितलेच होते महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी की ज्याप्रमाणे आता हे लेट का झाले, कारण की आता मध्येच जी गडबड झाली, जसे की जवळजवळ साडे साडेचार हजार बहिणींनी माघार घेतली आहे लाडकी बहीण योजनामधून. आणि जसं की त्यांचं म्हणजे स्वतःहून त्या म्हणाल्या की त्यामध्ये काहींचे होते, काहींनी डबल डबल अर्ज केलेले होते आणि काही बहिणींनी असे केले की त्यांचे म्हणजे एका एका व्यक्तीने पन्नास पन्नास वेळा फॉर्म भरलेला होता आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता. तर असे जे काही अर्ज होते त्या अर्जांनी आता या लाडकी बहीण योजनेमधून माघार घेतलेली आहे. तर आ, या व्हिडिओमध्ये आपण आणखीन खूप मह सारे महत्त्वाचे अपडेट्स बघणारच आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला एक महत्त्वाची तुम्हाला मी रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही जर चॅनलवर आला असाल, नवीन असाल, आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा. ऑल जे नोटिफिकेशन आहे ते तुम्ही ऑन करा. त्याच्यावर तुम्ही टच केलं की ते नोटिफिकेशन ऑन होणार, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार. म्हणजे जसेही सरकार लाडकी बहीण योजना असू दे किंवा कोणतीही योजना असू दे, जसे जसे अपडेट येणार शासनाकडून, सरकारकडून, तसे तुम्हाला लगेच तुमच्यापर्यंत ते अपडेट पोहोचले पाहिजे. त्यासाठीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट तुमच्यापर्यंत तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही कमेंट करा की तुम्ही पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारक आहात का, की पांढरे रेशन कार्ड धारक आहात, तर तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे ते तेवढं मला कमेंट करा. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आलेला आहे का, हं डिसेंबरचा हप्ता आलेला असेल तर तुम्ही कमेंट करा मला. आणि व्हिडिओ कुठून बघत आहात ते सुद्धा कमेंट करा. हां, तर हे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सगळ्या बहिणींना शेअर करा आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. चला तर मग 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 आपण आता हा व्हिडिओ सुरू करूया. तर आता तुम्हाला मी एक जवळजवळ माझे दोन की तीन व्हिडिओज मी माझे अपलोड केलेले आहेत की त्यामध्ये स्वतः आदितीताई तटकरे ज्या आहेत त्या स्वतः सांगत आहेत, स्वतः बोलत आहेत की प्रत्येक वेळेला जसं की लाडकी बहीण योजनेचे ज्याप्रमाणे जुलै आणि ऑगस्टचा हप्ता हा ऑगस्टमध्ये आला, राखी पौर्णिमेला आला. एक राखी पौर्णिमेचा त्यांना सुवर्णमध्य साधून त्यांनी दोन्ही महिन्याचे जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्याचा हप्ता हा त्यांनी ऑगस्टमध्ये दिला. आणि पहिल्या त्यांनी नागपूरच्या अधिवेशनात सांगितलं की आम्ही आता राखी पौर्णिमेला हा हप्ता जमा करत आहोत. त्याप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा जुलै आणि ऑगस्टचे दोन्ही हप्ते जमा झाले. नंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे दोन्ही महिन्यांचे हप्ते ॲट ॲट ए टाईम म्हणजे एकदम त्यांनी दिवाळीच्या वेळेला, भाऊबीजच्या वेळेला, भा भाऊबीजचं एक सुवर्णमध्य आणि नि निमित्त साधून दोन्ही महिन्याचे हप्ते, जसं की सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे दोन्ही महिन्याचे हप्ते तुम्हाला दिवाळीला ॲडव्हान्समध्ये दिले की जेणेकरून तुम्हाला दिवाळीची खरेदी वगैरे, शॉपिंग वगैरे करावं लागेल. त्यासाठी सर्व बहिणींचा विचार करून शासनाने तुमच्या खात्यामध्ये हे दोन्ही हप्ते जमा केले. नंतर राहिलं नोव्हेंबर आणि डिसेंबर. तर आता नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो त्यांनी तर आचारसंहिता लागण्यापूर्वीच त्यांच्या खात्यामध्ये, बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला होता. आणि जसं इलेक्शन संपलं आणि आचारसंहिता आणि इलेक्शन संपलं तसं तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ताही जमा झालेला आहे. तर राहिला कसला प्रश्न, तर जानेवारीचा हप्ता. तर जानेवारीचा हप्त्याचं अत्यंत महत्त्वाचं अपडेट्स दिलेले आहे आदितीताई तटकरे यांनी की सव्वीस जानेवारी जी आहे, सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने त्या आधी म्हणजे जवळजवळ चार ते पाच दिवस आधी तुमच्या खात्यामध्ये, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा जानेवारीचा हप्ता लगेचच आम्ही डी बी टीच्या माध्यमातून सर्व बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही हा जमा करणार आहोत. तर जसे की आता आज एकवीस तारीख आहे, तर आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तर कमेंट करा हां, तुमच्या खात्यामध्ये एकवीस जानेवारी आहे आज, तर आजपासून कोणत्या कोणत्या बहिणींना, लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता जमा झालेला आहे, तर तुम्ही कमेंट करा की हो, जानेवारीचा हप्ता आमच्या खात्यात आला, जानेवारीचे पैसे आले. एवढंच तुम्ही तीनच शब्द जरी टाईप केले ना, कमेंट केली ना तरीसुद्धा चालेल हां, कारण की सरकारला हे कळालं पाहिजे की कोणत्या कोणत्या बहिणींना जानेवारीचा हप्ता हा मिळालेला आहे आणि कोणत्या भागामध्ये सुरुवात झालेली आहे, आधी कोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरुवात झालेली आहे, हे सुद्धा सरकारपर्यंत ही माहिती गेली पाहिजे. आणि सगळ्या बहिणींना पण कळतं ना, बाकीच्या बहिणींना पण कळायला हवं. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि तुम्हाला जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात यायला सुरुवात झाली का एकवीस तारखेपासून, तेवढी मात्र कमेंट करायला विसरू नका. तर आज आहे एकवीस जानेवारी. एकवीस जानेवारीपासून म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, कारण की सव्वीस जानेवारीला रविवार आहे आणि शनिवारी पंचवीस जानेवारीला शनिवार आहे, त्यामुळे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस असे चार दिवसामध्ये हे डिवायडेशन करून संपूर्ण महाराष्ट्रातील आपल्या सर्व जिल्हे कव्हर करणार. जसे की चार दिवसामध्ये हे संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये ह्या संपूर्ण जानेवारी महिन्याचा हप्ता हा वाटप होणार आहे. तर त्याची सुरुवात ही आजपासून झालेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुमच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता आला का? बाकीच्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे तर ज्या बहिणींना मिळालेला आहे त्या बहिणींनी कमेंट करा हां की तुमच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता हा आलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगण्याचं हे आहे की बऱ्याच बहिणींमध्ये आता कसं आहे, भीती आहे की आता जसं की साडेचार हजार बहिणींनी जे स्वतःहून त्यांनी अर्ज माघार घेतलेले आहेत, लाडकी बहीण योजनेमधून त्या बाहेर पडलेल्या आहेत की तर कोणत्या कारणांमुळे हे तर तुम्हाला माहीतच आहे की जसं की ज्यांच्याकडे कार आहे पण तरीसुद्धा त्यांनी लाभ घेतला तर अशा बहिणी लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत. दुसरी गोष्ट की ज्यांच्या कुटुंबामध्ये टॅक्स कोणी भरत असेल आणि तरीसुद्धा त्या कुटुंबातील महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर अशा कुटुंबातील जे टॅक्स भरणारे जे कुटुंब आहेत त्या कुटुंबातील महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. तर तिसरं अजून कोणतं आहे, तिसरं कारण काय आहे, तर पहिलं आहे कार, ज्यांच्याकडे कार आहे ते लाडकी बहीण योजनेतील म म्हणजे ते अपात्र आहेत. ज्या महिलेने अर्ज केलेला आहे आणि त्या महिलेच्या कुटुंबामध्ये जर कार असेल तर ती महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहे. दुसरी गोष्ट म्हणजे टॅक्स, जर तुमच्या कुटुंबातील कोणी टॅक्स भरत असेल, सासरे किंवा दीर किंवा नवरा असं यापैकी जर कोणीही तुमच्या कुटुंबात जर टॅक्स भरत असेल आणि तुम्ही तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर आता आदितीताई तटकरे यांनी शासनाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून अतिशय हे कडक त्यांनी कारवाई केलेली आहे. तर आता इन्कम टॅक्स विभागाकडून आता ते संपूर्ण डेटा मागवणार आहे की डेटा, संपूर्ण डेटा म्हणजे कोणता, की ज्या बहिणींनी अर्ज केलेले आहेत तर अशा बहिणींचे कुटुंबातील कोणी टॅक्स तर भरत नाही ना, जर टॅक्स भरत असेल तर ते क्रॉस व्हेरिफिकेशन करणार, चेक करणार की तर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी जर टॅक्स भरत असेल तर तुमचा अर्ज हा लाडकी बहीण योजनेतून कॅन्सल केला जाणार आहे. आणि यानंतर आता अशा बहिणींना कधीही पुन्हा लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. आणि चौथी गोष्ट काय आहे, तर समजा एखादी महिला त्या कुटुंबामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये समजा ज्या महिलेने अर्ज केला आहे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यांच्या कुटुंबामध्ये समजा कोणी दीर असेल किंवा तिचं जेठ असेल किंवा तिचा पती असेल तर ह्यांना जर सरकारी नोकरी लागली असेल किंवा ते सरकारी खात्यामध्ये जर त्यांना म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्यानंतर जर त्यांना सरकारी खात्यामध्ये कुठे नोकरी लागली असेल तर अशा लाडक्या बहिणीलासुद्धा आता अपात्र ठरवले जाणार आहे. अशी बहिणीचा अर्जसुद्धा आता कॅन्सल केला जाणार आहे आणि आता अशी बहीणसुद्धा लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडणार आहे. आणि पाचवी गोष्ट कोणती आहे, तर एक पाहिलं आपण ज्यांच्याकडे कार आहे असे व्यक्ती अशी महिला आता लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सरकारी खात्यामध्ये काम करणारा असेल किंवा नंतर नोकरी लागली असेल तर अशी व्यक्तीसुद्धा आता अशी महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहे. तर अशा पाचवी आता मी तुम्हाला सांगत आहे की समजा आता संपूर्ण आपल्या महाराष्ट्रातील ज्या महिलांनी, ज्या मुलींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि अशा कुटुंबातील समजा जी महिला किंवा जी मुलगी लाभ घेत होती लाडकी बहीण योजनेचा आणि आता ती महिला समजा विवाह करून जर महाराष्ट्र तर अशी महिला किंवा मुलगी जर विवाह करून महाराष्ट्र सोडून जर इतर राज्यात जर ती विवाह करून करून गेली असेल किंवा विवाहानंतर तिचं दुसऱ्या राज्यात जर स्थलांतर झालं असेल, दुसऱ्या राज्यामध्ये ती विवाह करून राहायला गेली असेल तर अशा महिलेचा आता तिने तिचं नाव हे कॅन्सल केलं पाहिजे. लाडकी बहीण योजनेतून तिने तिचं नाव हे कॅन्सल केलं पाहिजे, तिचा अर्ज तिने कॅन्सल केला पाहिजे. नाहीतर जेव्हा स शासन जेव्हा विवाह नोंदणी विभागाकडून जर मागवला जाईल असा डेटा आणि जर शासनाच्या असं निदर्शनास आलं तर आता ही महिला तर आता प महाराष्ट्रात राही, ही जर महा ही तर महिला महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात गेली आहे विवाह करून, तर सरकार जेव्हा हा डेटा क्रॉस व्हेरिफिकेशन करेल, चेक करेल, तेव्हा सरकार तिच्याकडनं दं दंड वसूल करण्याच्या म्हणजे शक्यता आहे, दंड वसूल करण्याची शक्यता. तर आता अशा महिलेचं नाव हे लाडकी बहीण योजनेतून कट होणार, कारण की समजा तिने जर नसेल, तिने तिचं नाव म्हणजे तिने तिचं जर रिजेक्शन केलं नसेल, कॅन्सलेशन केलं नसेल, लाडकी बहीण योजनेमधून तिचा जर अर्ज तिने कॅन्सल केला नसेल तर असा डेटा शासन मागवणार विवाह नोंदणी विभागाकडून की ती जी महिलेचा विवाह झालेला आहे पण तिने अजूनपर्यंत विवाह नोंदणी केली नाही, तर सरकारला जरी नसेल कळालं तरी सरकार असा डेटा मागवणार शासनाकडून आणि मग सरकारला जेव्हा समजणार तेव्हा सरकार क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी ती चेक पूर्ण चेक करणार आणि सरकारला जेव्हा कळणार की अरे ह्या महिलेचा तर विवाह झाला आहे आणि ही महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात गेली आहे, तर अशा महिलेचं हे अर्ज आता कॅन्सल होणार, ती अशी महिला योजनेच्या बाहेर पडणार. तर अतिशय महत्त्वाचे हे जे पाच गोष्टी आहेत या पाच गोष्टींवर शासन अतिशय कडकरित्या न नजर ठेवून आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, तर सगळ्या बहिणीला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा, सगळ्यांना शेअर करा, सगळ्यांना ही माहिती पाठवा आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. हं, व्हिडिओला लाईक करा म्हणजे मला तेवढं मोटिवेशन मिळतं. तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं ना तर मला थोडीशी प्रेरणा मिळते, पुन्हा पुन्हा तुमच्यासाठी नवीन माहितीचा व्हिडिओ घेऊ व्हिडिओ घेऊन यायला मला प्रेरणा मिळते, मला थोडासा उत्साह मिळतो. त्याच्यासाठीच तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा हां, म्हणजे जेणेकरून मलाही मलाही तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणायला उत्साह येईल. आणि सगळ्यांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र नक्की करा की तुम्हाला कोणतं तुमच्याकडे रेशन कार्ड आहे. आणि आणखीन महत्त्वाची कमेंट काय करायची आहे तुम्हा सगळ्यांना की तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा की आम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्त्याची आवश्यकता आहे, मुख्यमंत्री साहेब आम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता आवश्यक आहे.
असं तुम्ही कमेंट करा सगळेजण. जर खूप साऱ्या कमेंट आल्या ना, अशा सगळ्यांनी जर अशा कमेंट केल्या ना, भरभरून सगळ्यांनी अशी कमेंट केली ना की मुख्यमंत्री साहेब आम्हाला एकवीसशे रुपये हप्त्याची आवश्यकता आहे, आम्हाला एकवीसशे रुपये प्रमाणे हप्ता हवा आहे, असे कमेंट केली तर ही माहिती सरकारला मिळाली ना. कारण की सोशल मीडिया हे अत्यंत प्रभावशाली एक माध्यम आहे सरकारपर्यंत माहिती पोहोचण्याचं. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा आणि एकवीसशे रुपयाचा हप्ता हवा आहे असं कमेंट करा, म्हणजे लवकरात लवकर हे ही जी हा जो अर्ज म्हणजे हे जे आहे ना, ही गोष्ट ही सँक्शन होणार लवकर आणि सर्व लाडक्या बहिणींना यापुढे एकवीसशे रुपयाप्रमाणे हप्ता येणार. म्हणून सर्वांनी सर्वांनी भरभरून कमेंट करा की एकवीसशे रुपयाच्या हप्त्याची आवश्यकता आहे, आम्हाला एकवीसशे रुपये हप्ता हवा आहे, असं सगळ्यांनी सगळ्यांनी कमेंट करा. आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, पाठवा, व्हिडिओ लाईक करा आणि आपण सगळे आनंदी राहा. हां, आपले सगळ्यांची आपण काळजी घ्या, आनंदी राहा. So thank you very much.